माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणेश चतुर्थी, गणेश जागर, गणपतीचे गाणे. नमो गजानन नमो हनुमंता, नमो गजानन नमो हनुमंता, दोघे समान आहे बलवंता, दोघे समान आहे बलवंता. नमो गणेश देवा नमो हनुमंता, नमो गणेश देवा नमो हनुमंता, दोघे समान आहे दोन बलवंता, दोघे समान आहे दोघ बलवंता. गणपती गणरायाला मोदकाचा लाडू, गणपती गणरायाला मोदकाचा लाडू, हनुमंताला बाई तेलाचा गडू, हनुमंताला बाई तेलाचा गडू. नमो गजानन नमो हनुमंता, नमो गजानन नमो हनुमंता, दोघे समान आहे दोघ बलवंता, दोघे समान आहे दोघ बलवंता, दोघे समान आहे दोघे बलवंता. गणपती म्हणे मी गौरीचा पुत्र, गणपती म्हणे मी गौरीचा पुत्र, हनुमंत म्हणे मी रामाचा शिष्य, हनुमंत म्हणे मी रामाचा शिष्य, हनुमंत म्हणे मी रामाचा शिष्य. नमो गणेश देवा नमो हनुमंता, नमो गजानन नमो हनुमंता, दोघे समान आहे दोन बलवंता, दोघे समान आहे दोन बलवंता. गणपती म्हणे मी सिंहगड पाहिला, गणपती म्हणे मी सिंहगड पाहिला, हनुमंत म्हणे मी लंकागड जाळीला, हनुमंत म्हणे मी लंकागड जाळीला, हनुमंत म्हणे मी लंकागड जाळीला. नमो गणेश देवा नमो हनुमंता, नमो गजानन नमो हनुमंता, दोघा समान दोघ आहे बलवंता, दोघा समान दोन्ही आहे बलवंता. गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धी भारी, गणपती म्हणे मी रिद्धी सिद्धी भारी, हनुमंत म्हणे मी बालब्रह्मचारी, हनुमंत म्हणे मी बालब्रह्मचारी, हनुमंत म्हणे मी बालब्रह्मचारी. नमो गणेश देवा नमो हनुमंता, नमो गणेश देवा नमो हनुमंता, दोघांमध्ये दोन आहे बलवंता, दोघांमध्ये दोन दोन्ही बलवंता. गणपती म्हणे माझं उंदीर वाहन, गणपती म्हणे माझं उंदीर वाहन, हनुमंत माझी म्हणे माझी शेपूट बलवान. हनुमंत म्हणे माझी शेपूट बलवान, गणपती म्हणे माझं उंदीर वाहन. हनुमंत म्हणे माझी शेपूट बलवान, हनुमंत म्हणे माझी शेपूट बलवान. नमो गणेश देवा नमो हनुमंता, दोघांमध्ये दोन बलवंता, दोघांमध्ये दोन आहे बलवंता. नमो गणेश देवा नमो हनुमंता, दोघांमध्ये दोन आहे बलवंता, दोघांमध्ये दोन आहे बलवंता. गण गण गणगात पोते, गण गण पोते. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय.